आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरज वार्ड क्रमांक 2 मधील प्रलंबित रस्ता डांबरीकरणसाठी महानगरपालिकेसमोर लक्षणीक उपोषण. मिरजेतील वॉर्ड 2 मधील माजी सैनिक वसाहत, सह्याद्री नगर, अस्वले कॉलनी, विद्यानगर या भागात गेले अनेक वर्ष या भागातील मुख्य रस्ते झालेले नाहीत. रस्त्याची दयनीय अवस्था आहे. त्यामध्ये प्रामुख्याने माजी सैनिक वसाहत ते सह्याद्री नगर, सह्याद्री नगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर व तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन प्रमुख रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 2मधील जो माजी सैनिक वसाहत, सह्याद्रीनगर, अस्वले कॉलनी, विद्यानगर आणि MIDC जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वार्ड क्रमांक 3च्या लगत असणारा भाग, कारण लोकांनाही माहीत नाही अजून वाटतं की 3 नंबरचे नगरसेवक तिथं आपण केलेल्या रस्त्यामुळे लोकांना वाटत होतं की हेही कामं तुम्ही करावी. त्यासाठी इथले जे नागरिक आहेत विद्यानगरचे, अस्वले कॉलनीतले, ते दिगंबर जाधव असतील, सागर वनखंडे असतील, यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाज कल्याणच्या अनिता वनखंडे झाल्यानंतर त्या भागातले बरेचसेच रस्ते प्रभाग क्रमांक 3च्या बरोबर 2चेही आपण अंतर्गत रस्ते धरले. परंतु हा रस्ता जो आहे सह्याद्रीनगरपासून जाणारा, हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित होतं. त्यासाठी आपण हा जनरल फंडातून कामं काही सुचवली होती, परंतु काय झालं मला माहीत नाही की या कामाला सुचवलेलं असताना मंजूर झाले तर सांगायचे, परंतु गेली 6 वर्ष झाला हा रस्ता थांबला गेला, झाला नाही. प्रभाग क्रमांक 2 मधला असला तरीसुद्धा मिरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे आणि ह्या विद्यानगरच्या अस्वले कॉलनीच्या लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला. आम्ही DPDCमध्येही समित कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला, परंतु काय झालं आहे अजून मला माहीत आहे, पालकमंत्र्याच्या काळात ह्याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही आणि म्हणून आम्ही आता आमचे मिरजेचे स्थानिक आमदार विधान परिषदेचे इद्रिसभाई नायकवडी यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून समित कदमच्या पाठीमागे आम्ही लागलो, तेही त्याचे DPDCचे मेंबर आहेत. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून बरं आरोप होण्यापेक्षा रस्ता होणं महत्त्वाचं आहे, कारण त्या अस्वले कॉलनी, विद्यानगर, MIDCच्या या प्रभाग क्रमांक 2 मधील लोकांची खूप गैरसोय आहे. मग मेन रस्ता वाहतुकीचा आहे MIDC जाणाऱ्या लोकांचा, तो होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही एक दिवसाचं लक्ष उपोषण दिगंबरजी जाधव आणि सागर वनखंडे आणि इथल्या स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी इद्रिसभाई इथं आले, त्यामुळे खरं त्यांचं मी आभार मानतोय. आणि इद्रिसभाई, खरं आपण शासनाचे प्रतिनिधी आहात आणि तुमचा तो अधिकार आहे. स्थानिक विधान परिषद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्रभर लक्ष घालतायत, पण स्थानिक मिरज मतदारसंघातला आणि तुम्ही पूर्वी लक्ष देत असलेला रस्ता होण्याच्या दृष्टीनं, म्हणजे तुम्ही म्हटला तसं जून अखेरपर्यंत त्याचा वर्क ऑर्डर होऊन या रस्त्याला काम सुरुवात व्हावी, त्या पद्धतीनं आयुक्त साहेबांच्या बरोबर भेटून त्या कामाची पूर्तता करण्याचा प्रयत्न करतो.
मिरज शहरात कोट्यावधी रुपयाचा फंड आला रस्त्यासाठी, या प्रभागातील या रस्त्यासाठी का पैसा दिला गेला नाही?
ज्यांनी दिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल, कारण आम्ही हा 3-4 वेळा रस्ता सुचवलेला आहे, त्याची पत्रे आपल्याकडे आहेत की हा रस्ता सुचवला, परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही.
पण त्याची कारणं काही असतील ते त्यांना ज्यांनी अडवला त्यांना विचारलं तर मला वाटतं बरं होईल. परंतु आता आम्ही थांबणार नाही. एक पहिला सुरुवात एक दिवसा लाक्षणिक उपोषण आहे. जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच या महापालिकेच्या समोर कायमस्वरूपी आमरण उपोषण करावं लागेल.